संसारातील दुःख कशामुळे असतं आणि त्यावरचा रामबाण उपाय काय, या संदर्भातली एक ओवी भगवंतांनी सांगितलेली, अध्याय नंबर 2, ओवी नंबर 262. देव म्हणतात, नाना विकार विषय विधी संसारू सबळत्वे बाधी, त्या संसाराची अवधी जाण त्रिशुद्धी सत्संग. याचा अर्थ लक्षात घ्या की देव म्हणतात की नाना प्रकारचे विकार, विषयांचा पसारा इत्यादिकांच्यामुळे संसार हा तीव्रत्वाने बाधतो, म्हणजे दुःख होतं. त्या संसाराचा नाश करायला, म्हणजे या दुःखाचा नाश करायचा असेल तर सत्संगाशिवाय दुसरा पर्याय नाही. सत्संग हाच एक रामबाण उपाय आहे असं देव या ठिकाणी सांगत आहे. संसार म्हणजे केवळ घरगुती जीवन नव्हे, तर संसार म्हणजे मोहमाया, विषयवासना, काम, क्रोध, लोभ या सगळ्यांचा जो पसारा आहे, हे सगळे विकार मनाला व्याकुळ करून टाकतात आणि दुःख देत असतात आणि त्याला आपल्या देवापासून दूर करत असतात. म्हणूनच हे सर्व जे आहे हे संसाराची बाधा म्हटलेले आहे, कारण हे भगवंतापाशी आपल्याला जाऊ देत नाही. मग अशा वेळी सत्संग म्हणजे सत्पुरुषांचा संग, शास्त्रांचे वाचन, संतांचे विचार, त्याचप्रमाणे प्रभूचं चिंतन हाच एकमेव उपाय आहे ज्याच्यामुळे आपल्या मनातले हे सर्व दोष, म्हणजे ही आसक्ती, ही वासना, हे सर्व विष, जे वासनांचं विष आहे ते दूर करण्याचं सामर्थ्य फक्त या सत्संगामध्ये आहे असं देव या ठिकाणी सांगत. याही ओवीमध्ये सत्संगाचाच महिमा देवाने सांगितलेला आहे. म्हणून संत संगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा ना आवडो, असे आपल्या संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला सत्संग केला पाहिजे. करू नका काही, संत संग धरा.